बऱ्याचदा आपण ढोकळा बाहेर खातो, पण जसा पाहिजे तसा घरी बनत नाही. तर मी आज इथे डाळ तांदळापासून ढोकळा बनवलेला आहे. तर तो कसा बनवायचा आहे, 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, 3 चमचे साखर, चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर डाळ आणि तांदळाचं जे पीठ मी घरी तयार केलेले आहे ते घातले 2 कप आणि त्यानंतर बारीक रवा घातलेला आहे पाव कप आणि छान मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये पाणी ठेवून त्यावर कडं ठेवून आपल्याला ज्या ट्रेला आपण तेल लावले ते तापायला ठेवायचं आहे. नंतर यामध्ये खायचा सोडा घालून एका सेकंदात छान असं मिक्स फिरवायचं आहे. छान फेसून आलं की लगेच ट्रेमध्ये ठेवायचं आहे. ट्रेसुद्धा छान तापलेला असतो. 10 मिनिटात हे तयार होतं. इथे वेळ मात्र घालवायचा नाही, पटपट हे बनवायचं म्हणजे जाळी त्याला छान पडते. त्यानंतर फोडणी देऊन मस्त कापून त्यावरती हे घालून घ्यायचे. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.